माझ्या मोबाईलमध्ये आज दाजींनी बॅलन्स टाकलेला आहे. तर बाहेर पावसाचं आगमन झालेलं आहे, तर म्हटलं चला बॅलन्स आलाय तर गणपती बाप्पाचा एक व्हिडिओ छानपैकी काढूया. तर आमचा असा गणपती बाप्पा आहे माझ्या घरचा. तर आज दुसरा दिवस आहे गणपती बाप्पाचा. तर खरंच इतकं भारी वाटतं ना घरात. सकाळी मुलं उठली, आंघोळ्या हे झाल्या, आरती झाली, दुर्वा ह्या व्हायला नका. इकडे चिवताईचा पण आहे बघा छोटासा चिव आपली दरवर्षी करते. तर असा अष्टविनायक बघा गणपतीत, म्हणजे असे साईडने पण बघा असे गणपती इकडं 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 असे सगळे अष्टविनायकचे गणपती आहेत इकडं. तर कसं काय मस्तपैकी बसलेलं आहे का नाही. म्हटलं चला दाखवूया, असं डेकोरेशन केलेलं आहे बघा आमच्या गणपती बाप्पाचं मस्तपैकी. तर अजून साईडनी करायचं आहे, पण ते गौरी येतील त्या दिवशी करायचं आहे. तर अशा प्रकारे बघा आमचं गणपती बाप्पा आहे. तर सगळ्यांना गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. सगळं डेकोरेशन माझ्या दादाने केलेलं आहे. मुलांना कळ कळायला लागलं की नाही, मग मुलं करतात त्यांच्या त्यांच्या आयडियानी, हे करायचं ते करायचं आहे. मुलांना पण नाद लागतो आपल्यामुळं, आवड निर्माण होती. तर बाहेर पण पाऊस झिमझिम झिमझिम येतोय थोडा थोडा. मी काय गेलीच नाही अजून बाहेर. तर म्हटलं बॅलन्स आल्या आल्या गणपती बाप्पाचा एक छोटासा छानसा व्हिडिओ काढूया म्हटलं. कसं काय वाटत होते. मग काल मी तळ तळले होते, मोदक केलते. काय मोदक तळले होते. तर म्हटलं चला आता दोन तीन दिवसांनी पुन्हा आपल्या गौरीचं पण आगमन आहे. आणि खरंच ह्या वर्षा म्हणजे ह्या दिवसाची आपण आतुरतेने वाट बघत असतो. आणि असा कुठला सण नाही की हा दहा दिवस असल्यामुळे ना मुलांना घरच्यांना खूप उत्साह वाटतो की गणपती बाप्पा आहेत चला. आणि सार्वजनिक ठिकाणी पण कसं कार्यक्रम हे असतात बघा, आमच्या इथं पण असतात गणपतीचं आणि आपल्या देवीचं म्हणजे घटाचं एक. मला हे दोन सण खूप आवडतात. मस्तपैकी नऊ दहा दिवस एन्जॉय बी करायला मिळतो आणि आपल्याला पण आनंद घेता येतो, मुलांना पण. म्हणून गणपती बाप्पाची आणि मनापासून आपण सेवा करत असतो, आहे का नाही. आमच्या बी गणपती बाप्पा घरचा. तर चला झाले काम आवरून, तुम्हाला बाहेर चल दाखवते मी वातावरण. बारीक झिमझिम झिमझिम येते बघा, आबाळ आले वरती भरून, बघू शकता. चला म्हटलं, नाहीतर गणपती बाप्पा म्हटलं की पावसाचा वर्षाव तर झालाच पाहिजेत, हो की नाही. <laughs> कारण पाऊस पण आपल्याला पाहिजेत, माणसाला सगळ्या गोष्टी पाहिजेत, पाऊस तर पाहिजेत. त्याशिवायच्या पावसाशिवाय तर आहे का नाही, पाऊस तर हवा आहे. तर चला काढला छोटासा व्हिडिओ आणि नक्की लिहा कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया.